दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर शहरात जश्न ईद मिलादुन नबीचा 1500वा सालाना जुलूस भव्य उत्साहात पार पडला. पैगंबर मोहम्मद यांच्या जन्मदिनानिमित्त हजारो भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सकाळी 9 वाजता चांदणी चौक येथून जुलूसाला प्रारंभ झाला. हातात इस्लामी झेंडे, पैगंबरांवरील सलाम, नात शरीफ पठण आणि टाळ ढोलाच्या गजरात भक्तिभावाने निघालेल्या मिरवणुकीत ओझर शहर धार्मिक वातावरणाने दुमदुमून गेले. अकबरी मस्जिद, महाराणा प्रताप चौक, नगर परिषद, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा प्रमुख मार्गाने जुलूस पार पडला. या मार्गावर भव्य कमानी, फुलांची उधळण, सरबत आणि फराळाचे स्टॉल उभारण्यात आले. महिलांनी घराघरातून सजावट केली तर लहानग्यांनी पारंपरिक पोशाख घालून उत्साहात सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांचे स्वागत करत थंड पाणी, फ्रुटी सरबत वाटप केले. तसेच शालू आणि फुलांनी सत्कारही केला. ऐक्य, बंधुभाव आणि सामाजिक सलोख्याचे सुंदर चित्र ओझरमध्ये अनुभवायला मिळाले. नगर परिषद, police प्रशासन आणि सामाजिक संस्थांनी चोख बंदोबस्त ठेवला. जुलूस शांततेत आणि शिस्तबद्ध पार पडला. विद्वानांनी पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनातून मानवतेचा, ऐक्याचा आणि सद्भावनेचा संदेश दिला. या जुलूसमध्ये आमदार दिलीप काका बनकर, माजी आमदार अनिल कदम, भाजप जिल्हाध्यक्ष यतीन कदम, उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर, ओझर police स्टेशनचे PI Sameer Kedar यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच लब्बैक सोशल ग्रुपसह अनेक सामाजिक संघटनांनीही मोठ्या उत्साहात यावेळी सहभाग घेतला. याप्रसंगी उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर यांनी ईद मिलादचा जुलूस शांततेत आणि उत्साहात पार पडल्याचा आम्हाला आनंद आहे. नागरिकांनी शिस्त आणि बंधुतेचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. police प्रशासनाच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो.
आज आपले मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जन्मदिनानिमित्त आपल्या ओझर शहरामध्ये ईद उल नबीचा जो जुलूस मिरवणूक सकाळी 9:30 वाजता निघालेली आहे. ही मिरवणूक अतिशय आनंदात, उत्साहात सर्व शहरातून महत्त्वाच्या मार्गावरून सुरू झालेली आहे. या मिरवणुकीमध्ये साधारणतः 1200 ते 1500 मुस्लिम बांधव, लहान मुले, मुली सहभागी झालेले आहेत. यासाठी ओझर police स्टेशनच्या वतीने एक police इन्स्पेक्टर, 4 अधिकारी, 22 police कर्मचारी, 15 होमगार्ड्स आणि 38 सिव्हिल डिफेन्सचे स्टाफ असा एकूण बंदोबस्त लावलेला आहे. मिरवणूक अतिशय सुंदर आणि शांततेत सुरू आहे.
माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना आज ईदच्या निमित्तानं महाराष्ट्र police दलाच्या वतीने, Nashik ग्रामीण police दलाच्या वतीने आणि ओझर police स्टेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. Thank you.
हा 1500वा सालाना जुलूस ओझरकरांच्या ऐक्य आणि परंपरेचा प्रतीक ठरला. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.